श्री महालक्ष्मी व्रताची कथा. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. द्वापरयुगातील भरतक्षेत्रात सौराष्ट्र देशात घडलेली. महावीर महापराक्रमी राजा भद्रश्रवा होता अधिपती कुंतलपुरी नगरीचा. चार वेद, सहा शास्त्रे व अठरा पुराणामध्ये निपुण असा राजा. भद्रश्रवा नीतिमान व न्यायी होता. त्याची राणी होती अत्यंत देखणी, सुलक्षणी, पतिव्रता नावे सुरतचंद्रिका. असा चालला होता त्यांचा संसार सुखाने व आनंदाने. व त्यात गोडी गुलाबीची भर म्हणजे त्यांना आठ अपत्ये झाली. सात मुलावर एक मुलगी. त्या सुंदर गोड मुलीचं नाव ठेवलं श्यामबाला. इकडे स्वर्गलोकी विचारताना एकदा श्री महालक्ष्मीच्या मनात आलं की आपण राजा भद्रश्रवाच्या राजमहालात जाऊन निवास करावा, जेणेकरून राजा अधिक सुखी होईल व आपल्या प्रजेला तो अधिक सुखी ठेवणार. असा विचार करून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. वृद्ध होती व म्हातारी होती म्हणून तिचा काही दैवी अंश लपेना. त्या म्हातारीच्या चेहऱ्यावर तेज झळकत होतं. ती दारासमोर जाऊन उभी राहताच एक दासी लगेच पुढे आली. तिची चौकशी विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणीने रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता उत्तरली, देवी, माझं नाव कमळा, माझ्या पतीचं नाव भुवनेश, द्वारिका नगरीला आम्ही राहतो. तुमच्या राणीला तिच्या पूर्वजन्माची विस्मृती झाली असून ते आठवण द्यायला मी इथे आली आहे. तुमची राणी ही पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता म्हणून त्या दोघांची रोज भांडणं होत. तिचा नवरा तिला खूप मारझोड करी आणि त्या त्रासाला कंटाळून ती घर सोडून रानीवनी उपाशी भटकू लागली. तिची ही दैन परिस्थिती बघून मला तिची दया आली व मी तिला सुखसमृद्धी धनसंपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची कथा सांगितली, माहिती सांगितली. मी सांगितल्याप्रमाणे तिने श्री महालक्ष्मी व्रत केलं. श्री महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली व त्यामुळेच तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर धनधान्य, समृद्धी व संततीने भरलं आणि चोहीकडे आनंदी आनंद झाला. पुढे आयुष्य संपल्यावर महालक्ष्मी व्रताचं पुण्य अर्जित केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवानं राहिली. जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष सुख उपभोग करून आता ती वैश्यपत्नी राजकुळात जन्मली व राजपत्नी झाली. परंतु त्या राणीला श्री महालक्ष्मी व्रताचा विसर पडला असून त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम राणीला भेटायला आले आहे. वृद्धेचे बोलणं ऐकून दासी संभ्रमित झाली. या बाईला आमच्या राणीविषयी हे सगळं कसं समजलं? नक्कीच ही कोणी साधारण बाई नसून चमत्कारी दैवी स्त्री असेल. दासीने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली, आजी, मला या व्रताची माहिती व पूजाविधी समजावून सांगा. मी ते व्रत नेमाने करीन. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही.
म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी मातेने दासीला व्रताची माहिती व महिमा सांगितला. मग ती दासी राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली. ऐश्वर्यात धुंद होऊन राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या समृद्धीचा फार गर्व होऊन निरोप मिळाल्यावर ती रागारागानं तरातरा बाहेर आली व वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळतपणे बोलली, धक्काबुक्कीही केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे साक्षात लक्ष्मीच होय हे तिला समजलं नाही. राणीचा हा अत्यधिक उद्धटपणा पाहून म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी मातेनं तिथं न राहता स्वस्थानी जाण्याचं ठरवलं. ती उठली व काठी टेकीत निघून जाणार तोच समोरून लगबगीने धावत धावत राजकुमारी श्यामबाला आली. ती कळवळून वृद्धेस म्हणाली, आजी रागावू नका. माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. माझ्यावर दया करा. मुलीची ही कळकळ बघून श्री महालक्ष्मी मातेला तिची दया आली. तिने श्यामबालेला श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. नेमका तो दिवस होता मार्गशीर्ष मासातला पहिला गुरुवार. राजकन्या श्यामबालेनं श्री महालक्ष्मीचं व्रत सांगितल्याप्रमाणे श्रद्धेपूर्वक भावभक्तीनं केलं. या प्रकारे विधिवत व्रत केल्यामुळे राजकन्या श्यामबालेवर श्री महालक्ष्मीची कृपा होऊन राजा सिद्धेश्वर याचा ज्येष्ठ पुत्र मालाधराशी तिचा विवाह झाला. तिला राजवैभव समृद्धी मिळाली व श्री महालक्ष्मी व्रताच्या पराभवाने ती आपल्या पतीसह सुखासमाधाने संसारात नांदू लागली. या उलट श्री महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांचं राज्य, ऐश्वर्य, वैभव सारं काही गेलं व ते अन्नाच्या कणाकणास मुकले. अशा प्रकारे दारिद्र्य अवस्थेत कंटाळून राणी सुरतचंद्रिका आपल्या पती राजा भद्रश्रवास म्हणाली, आपला जावई राजा आहे, तो श्रीमंत आहे. त्याच्याकडे जावा आणि आपलं दुखणं त्याच्या पुढं मांडा. तो नक्कीच आपणास सहाय्य करील. त्याप्रमाणे राजा भद्रश्रवा आपल्या जावयाच्या राज्यात आला व वेशीवर असलेल्या तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला. तेव्हा तळ्याकाठी पाणी भरण्यास आलेल्या श्यामबालेच्या दासींना तो दिसला. दासींनी त्याचं नावगाव विचारलं असता त्यांना ते श्यामबालाचे पिता असल्याचे समजले व हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. तिला सर्व वृत्तांत सांगितला. श्यामबालेनं लगेच मोठ्या थाटमाटानं आपल्या पित्याला राजभवनात आणलं. त्याचा आदर सत्कार केला. राजा भद्रश्रवा काही दिवस मुलीकडे थांबून तिच्या पाहुणचाराचा आस्वाद घेऊन मग आपल्या राज्यात परत जायला निघाला. आपल्या पित्याला निरोप देताना श्यामबालेने हंडा भरून सुवर्णमुद्रा दिले. हंडा घेऊन राजा भद्रश्रवास घरी परतलेला बघून राणी सुरतचंद्रिका आनंदून गेली. तिने लगबगीनं तो हंडा उचलला.
उघडून पाहते तर काय, त्या हंड्यातल्या सुवर्णमुद्रा गायब झाल्या. तो संपूर्ण कोळशाने भरलेला होता. राणी सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. राजा भद्रश्रवास हे कळवले. अशा प्रकारे श्री महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला. या घटनेनंतर काही दिवसांनी राणी सुरतचंद्रिका स्वतः आपल्या मुलीच्या घरी गेली. नेमका तो दिवस होता मार्गशीर्ष मासातला शेवटचा गुरुवार. श्यामबाला तर आधीच श्री महालक्ष्मी व्रताचा वसा घेऊन करत होती व तिने आपल्या आईकडून व्रताचरण व महालक्ष्मी पूजन करवले. मुलीच्या आग्रहास्तव नकळत राणी सुरतचंद्रिकेच्या हातून व्रताचरण होऊन महालक्ष्मी पूजन घडले व श्री महालक्ष्मीची कृपा त्यांच्यावर पसरली. सारे वैभव ऐश्वर्य परत मिळाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली. परंतु आपल्या पितास हंडा भरून कोळसे दिले व आपल्याला काहीच दिले नाही असा राग धरून राणी सुरतचंद्रिकेने आपल्या मुलीची विचारपूसही केली नाही. तिचा अपमान झाला, परंतु ती आईवर न रागावता तेथून परतली. निघताना तिथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात परतल्यावर मालाधराने जेव्हा तिला विचारलं की माहेरून काय आणलं, तेव्हा ती उत्तरली, राज्याचे सार. या उत्तरावर मालाधर गडबडला. तेव्हा श्यामबालेने त्याला धीर धरायला सांगितलं. मग आचार्यास बोलवून त्या दिवशी सारा स्वयंपाक अळणी करायला सांगितला. मालाधरास ताट वाढून भोजनास बैसवले. मालाधराने घास तोंडी घेताच त्यास जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. ताटात वाढलेल्या सर्व पदार्थात ते मीठ घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. श्यामबालेचे म्हणणे मालाधरास पटले आणि दोघांनी गोडीगुलाबीने हास्यविनोद करीत भोजन केले. सारांश या प्रकारे. जो कोणी भक्तिभावाने श्रद्धेपूर्वक श्री महालक्ष्मी व्रत आराधना करील व महालक्ष्मी पूजन करील त्याच्यावर श्री महालक्ष्मी मातेची कृपा नितांत राहील व त्यांना सुखसमृद्धी व शांतीचा लाभ होऊन त्यांची मनशांती कधीही विचलित होणार नाही. त्यांचे सकळ मनोरथ पूर्ण होतील. मात्र ऐश्वर्य, वैभव, श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये, घेतला वसा सोडू नये. श्री महालक्ष्मी व्रत करायला चुकू नये. प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचे नामस्मरण करून महालक्ष्मीचा महिमा चिंतन करण्यास विसरू नये. महालक्ष्मी मातेचा हा व्रत महिमा साकारतो भक्तांची सकळ कामना. ही अशी श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण.